जनतेशी केली मस्ती, शासनानं दाखवली खरी जागा. सरकारी अधिकारी कितीही उच्चपदस्थ असला तरी तो जनतेचा सेवक असतो, पण नेमका याचाच विसर त्यांना पडतो आणि अनेक अधिकारी हे जनतेचे मालक असल्यासारखं वागत असतात. अधिकारपदाचा वेगळाच रुबाब दाखवत जनतेला ते कसपटा समान वागणूक देत असतात. पण जेव्हा जनता आपला अधिकार दाखवते तेव्हा मात्र अशा अधिकाऱ्यांना सगळा रुबाब गुंडाळून ठेवावा लागतो. असाच अनुभव आता तहसीलदार प्रशांत बेडसे यांना घ्यावा लागला आहे. जनतेला अपमानास्पद वागणूक देणं त्यांना चांगलंच भोवलं असून शासनाने त्यांना निलंबित केलं आहे. जनतेला दाखवलेला रुबाब त्यांना भलताच महागात पडलेला आहे. सध्या पुण्याच्या खेड इथं कार्यरत असलेल्या तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. बेडसे हे आधी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तहसीलमध्ये तहसीलदार होते. मोहोळ येथे आणि खेडमध्येही त्यांची जनतेशी वागणे चांगले नव्हते. सर्वसामान्यांना अपमानास्पद वागणूक देण्यासह इतर गंभीर आरोपाखाली त्यांना निलंबित करण्यात आलं आहे. पुण्यातील खेड येथील तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्यावर विभागीय चौकशीनंतर दहा दिवसात निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. शासनाची प्रतिमा मलिन केल्याचा ठपका ठेवत ही निलंबनाची कारवाई करण्यात आली असून विभागीय चौकशीनंतर अवघ्या दहा दिवसात निलंबनाचे आदेश देण्यात आले आहेत. खेड येथील प्रांताधिकारी जोगेंद्र कटारे यांचे मागील महिन्यातच निलंबन झाले होते. आता या तहसीलदाराला निलंबित करण्यात आले आहे. तहसील कार्यालयाच्या परिसरात चक्क फटाके फोडून या निलंबनाचं स्वागत करण्यात आलं आहे. वकिलांच्या बार संघटनेने तसेच आमदार दिलीप मोहिते यांनीही राज्य शासनाकडे तक्रारी करून कटारे आणि बेडसे यांच्या बदलीची आणि निलंबनाची मागणी केली होती. सोलापूर जिल्ह्यात मोहोळचे तहसीलदार असताना कोरोना नियमांचे उल्लंघन करणे तसंच त्याच काळात सर्वसामान्यांसह वकिलांना अपमानास्पद वागणूक दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्या कृतीने शासनाची प्रतिमा मलिन झाल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्या विरोधात आलेल्या तक्रारी गंभीर असल्यामुळं महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशीमधील नियम आठनुसार त्यांच्यावर चौकशीचे आदेश देण्यात आले होते. या प्रकरणी चौकशी अधिकाऱ्यांची नेमणूकही करण्यात आली होती. त्यानंतर विभागीय चौकशीच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. निलंबन कालावधीत तहसीलदार बेडसे यांना पुणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयाचे मुख्यालय सोडता येणार नसल्याचे या आदेशात म्हटले आहे. पुण्यातील पूजा खेडकर प्रकरण प्रसारमाध्यमापासून समाजमाध्यमापर्यंत गाजत असताना पुन्हा एकदा सनदी अधिकाऱ्याच्या मनमानी कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. बाकीचे अधिकारी तरी आता जनतेशी सौजन्याने वागतील अशी अपेक्षा आहे.